दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मोठा टप्पा पूर्ण झालाय. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता निवडणुकीचं संपूर्ण चित्र स्पष्ट झालंय. वीस प्रभागातील एकूण एक्क्याऐंशी जागांचं समीकरण जाहीर झालं असून त्यामध्ये तब्बल एकेचाळीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. या सोडतीनंतर राजकीय पक्षाचं गणित पूर्णपणे बदलणार आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. एकूण वीस प्रभागांमध्ये एक्क्याऐंशी जागांचं आरक्षण निश्चित झालं असून यामध्ये महिलांसाठी तब्बल एकेचाळीस जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गातील एकोणपन्नास जागांपैकी चोवीस महिला, अनुसूचित जातीच्या अकरा जागांपैकी सहा महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्गातील एकवीस जागांपैकी अकरा जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. या आरक्षण पद्धतीमुळे यावेळी महिला नेतृत्वाला मोठी संधी मिळणार आहे. महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला प्रतिनिधित्व दिसणार आहे. प्रभाग एक ते वीस पर्यंतच्या आरक्षणात प्रत्येक प्रभागाचं समीकरण वेगळं आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक वीस हा सर्वाधिक वैविध्यपूर्ण ठरला आहे. या प्रभागात अनुसूचित जाती महिला, मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला अशा तीन भिन्न राखीव गटांसाठी जागा देण्यात आल्या आहेत. यामुळं हा प्रभाग सर्वात चर्चेत राहणार आहे. आरक्षणाचं प्रारूप सतरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केलं जाणार आहे, तर हरकती आणि सूचना सतरा ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान दाखल करता येतील. यानंतर अंतिम आरक्षण जाहीर होईल आणि त्यानंतर उमेदवारी निश्चितीचा मार्ग मोकळा होणार आहे. आरक्षण सोडत होताच काही इच्छुकांनी सोशल मीडियावर आपली उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे आता कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगणार आहे.